कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
अमित शहा आणि sharad pawar यांची भेट झाली, परंतु या भेटीचा राजकीय अर्थ लावण्याची गरज नाही असे उदय सामंत म्हणालेले आहेत. तसेच आम्ही तत्वाने sharad pawar यांचे विरोधक, पण महाराष्ट्राच्या जडणघडणीमध्ये पवारांचे योगदान असल्याचे देखील उदय सामंत म्हणाले आहेत. तर मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीसंदर्भात उदय सामंत काय म्हणाले आहेत ते आपण पाहूया.
मला असं वाटतं की sharad pawar साहेब हे देशाचे नेते आहेत. तत्त्व जरी आमची पक्षाची एकामेकाची जरी वेगळी असली तरी या राज्याचे ते चार वेळा मुख्यमंत्री होते, देशाचे डिफेन्स मिनिस्टर होते, देशाचे अन्नमंत्री होते. त्याच्यावर मी देखील ट्विट केलेलं आहे. आणि जर ऑनर म्हणून अमित शहा साहेब त्यांना भेटले असतील तर त्याच्यात राजकीय अर्थ लावावे असं मला काही वाटत नाही. आणि तसं असेल तर लवकर कळेल ना. अमित शहा साहेबांनी काल त्यांची भेट घेतली, त्यांचा अभ्यास बघता काल राज्यसभेमध्ये राज्यसभेच्या सभापतीने जे भाषण केलं त्याच्यामध्ये देखील sharad pawar साहेबांचा ऑनरच केलं ना. त्याच्यामुळं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी sharad pawar साहेबांची जरी असली, आम्ही एकमेकाचे तत्वाने जरी विरोधक असलो तर या महाराष्ट्राच्या जडणघडणीमध्ये sharad pawar साहेबांचं योगदान आहे. आणि अशा नेत्याच्या वाढदिवसाला काय शुभेच्छा द्यायला मला असं वाटतं की कोणाचं बंधन नाही. मुंबई महानगरपालिका ही महायुतीच्या ताकदीवर निवडून आणण्यासाठी माननीय देवेंद्रजी, माननीय eknath shinde साहेब, अजितदादा जोरदार पद्धतीनं काम करतायत. कालच शिवसेना पक्षाची माननीय eknath shinde साहेबांच्या नेतृत्वाखाली बैठक झाली. मी देखील काल महानगरपालिकेतल्या एका पक्षप्रवेशाचा कार्यक्रम घेतला. त्याच्यामुळे महानगरपालिका महायुतीची कुठच्याही परिस्थितीत असेल हा मला ठाम विश्वास आहे. नाही तर निवडणुका कुठच्याच नाही आहेत. मुद्दा करायला निवडणुका कुठच्याच नाहीत. महानगरपालिकेच्या फक्त निवडणुका आहेत आणि महानगरपालिकेची निवडणूक देखील आम्ही विकास कामावर जिंकणार आहोत. तो कौल या विधानसभेच्या निवडणुकीला मुंबईकरांनी आम्हाला दिलेला आहे. त्याच्यामुळं महायुतीचा भगवा कुठच्याही परिस्थितीमध्ये मुंबई महानगरपालिकेवर फडकणार.